नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टायगर आहे बाहेर आणि मला बोलतोय की मम्मा मला घेऊन खाली चल मैदानात. तर आता मी हे बघा माझं सगळं इथे काम पडलंय आणि हा बघा हा बघा आला परत बोलवायला मला. अरे हो हो थांब, दरवाजा लावते ना बाबा. ते बघ मला घेऊन चल बोलतोय बाहेर. हो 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 फिरायला यायचंय रे मला, फिरायला यायचंय. अरे अरे दरवाजा टाळे लावू का नको?
द्या ना त्याला खायला काहीतरी.
खायला नाही, तो फिरायचं बोलतोय.
हा.
हा मैदानात जायचंय, पण दरवाजाला टाळे लावू का नको?
ऐ.
टाळे लावू दे ना. हा लावते लावते लावते, थांब, गप गप. बघा आला आला धक्का मारायला. हा चल बोलतोय चल. ए थांब, दरवाजा लावू दे. पाईप काढायचं पटलं इथं, थांब जरा. किती धांदळ या पोराची. हे बघा पाईप लावलेला इथं, तर पाईप काढू दे म्हणलं जरा. पाईप काढून मग त्याला घेऊन जाणारच आहे ना मी, पण त्याला दम नाही. आता दरवाजा कसा लागेल पाईप नाही काढला तर? हा नळ पण बंद नाही केला, पाणी गेला. आता हा दरवाजा तुम्ही सांगा मला लागेल का? हा जर मी असा बंद करायला गेली तर हा पाईप कट नाही होणार? हा पाईप काढाय नको. हा आणि ह्याला, हा ह्याला लय बोल केला येते का बोलता नुसता बो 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 बे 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 बे. शांत बस म्हाताऱ्या, शांत बस तिथंच थांब, मी आली तिकडच्या दरवाजाने येते जा. अरे यार आयत ना ठेकेदारावानीच उभा राहिला माझ्या इथे येऊन. चल काय यांचा गोंधळ चाललाय. हा येडाव्याला बोलते जाऊ नको जाऊ नको. ती बघ एक कुठं, ती बघा पत्र्यावर कुठं बसली, जा बघ जाऊन ती बघा, ज्याला आवाज देते जाऊ नको खाली जाऊ नको. हा येडा आता इथपर्यंत जा, याच्या पुढे जाणार नाही अजिबात. बरी इथंच केली आता, तिथं नाही गेला. येड्या मार खाशील त्याच्यावर, येऊ नकोस खाली, सगळे कुत्रे मारतील. ए येडपाट जा तिकडं, हा घरी जा, मारतील तुला. चल रे बाबा, बरे आहेत का?
अरे बाय, अगं बाय बाय.
आ तुम्ही इथं का बसले पण?
बस कोण म्हणलं काय देईल हा काय नाही दिलं.
हा काय घरातून नाही ना हाकललं? हाकललंय का? चक्या चांगला आहेस ना? ते बघ माझी इकडं सगळी पोरं बसलीत, पण आता हा पोरगा आलाय ना म्हणून आता यांचा आवाजच बंद डायरेक्ट आहे ना. काजळ्या ए मार खाणार टायगर. ते बघ का त्याला मारलं, अंगात आलाय तुझ्या, कान कापाय जा तू तिकडं जा.
त्या फावडीला मार ना, तिला नाही मारत. बाबू हिचा काजळ कुठं चाललाय? मामा कोण आहे?
इकडं साऊशी तो गेला आपल्याकडं, तो गेला तर मामा.
कोण आहे? हा चल ये इकडे, आपलं झाड बघूया. ये टायगर, ये आपलं झाड बघू. चल हा चला, चल इकडून चल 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 चल. गेला तिथं पॉटी करायला. इथं झाड बरेच झालेत आता पावसामुळे ना, झाडं झुडपं बरीच वाढलीत. आणि आमचं झाड तोडलं म्हणतात बदामाचं, कोणीतरी कोणतरी इथं तडपडलं तर खरंच तुटलं. हे बघा केवढं मोठं झाड झालेलं आणि हे झाड आता तुटलं. जाऊ दे चला, मुळापासून नाही तुटलंय झाड आहे ते, शेवटी येईल नवीन. पालव्या नाही फुटल्या, परवा का कालच तुटलंय कोणतरी इथं हे झालं. सो व्यवस्थित करायला पाहिजे है ना. हा टायगर इथं आला ना की लई जणांचा नुसता गोंधळच होतो या कुत्र्यांचा सगळ्यांचा, सगळी नुसती हे करत राहतात. हा का बसला इथं? कामाला नाही गेला? इथं पण झाड लावलं बघ वडाचं. अरे ते एवढं मस्त आलेलं तर ते तोडलं रे कोणाचं, पड तडपडलं तिथं ना, फांदी तोडली हा ना. ए का का येऊ तिकडं? झाले आवाज बंद त्यांचा आता. टाळं लावून आले टायगर. ती दोघ जण घरात आहे, मागचं दरवाजा पण उघडाच आहे. मांजर आली ती, जाऊ नकोस तिकडं. झाडा झुडपात काय यायचं इथं, चाय चावल बिवल. चल हो, एक तर साप आहे तिकडं. ती बघ बघ मांजर लागला मांजरीच्या मागं. टायगर जाऊ नको मांजरीच्या मागं, जाशील खाली कुठं. तुझ्या मागं कुठं गल्ली बोळीतून पळू मी. हा बाबली वैभव चालला तो बघ तिकडे गेलाय, मांजरीच्या मागं गेला. कामाला चालला? कामाला? हा छकुला कुठे गेला माझा छकुला? ए टागुली कुठे गेला आता काय माहित. तिकडेच आहे मामा, आहे तिकडं. तिकडे गेलाय कुठं? हा बघ, ए याडिया कुठे हिंडतोय? मांजर तुला सापडणार आहे, सापडणार आहे ती मांजर तुला. हा जा बस जा वरती, चल चल वर बस जा. बसा खाली बसा, बस जरा.
व्हिडिओ पाठवतो.
छकुला, ए छकुला चल.
ए जा बाबा, ए जा. ए सन्या सन्या,
कोण उभा आहे तिथं?
तो शाहू आलेला आणि तो आपला तो ना का तो तो भाऊजी नाही का तो, तो ना काय?
आहेत ना, उभे आहेत ना, सांगितलंय ना येते म्हणून.
हा मी बोललो बोललो टाकायला फिरायला गेलो बोललो माहिती ना.
हा थांबायचं म्हणा पाच मिनिटं. इथं मस्त केलं रे गार्डन, हे लावलंय बघ कसं, कोणी आज घुसू नये म्हणून.
त्यावर ना ते हे ते टायरच्या वरती असतं ना ते, हा ते नंबर प्लेट पण इकडं.
थोडीशी साफसफाई केली पाहिजे. टायगर बसला आता मस्तपैकी. हा एकच त्याला घाबरला नाही.
टाकलाय टायगर आलाय,
हा एक टकल्या टायगर, <laughs> टकल्या टायगर.
टाकलाय टायगर आलाय.
आणि करे
माझ्या पोराला असं करू नका, नाहीतर माझा पोरगा चावला तर बोलू नका परत.
काय त्याच्यासाठी जागा नाही बांधली आम्ही.
आ हा बाईला चावला चांगला अंगावर, फक्त तो घरात गेला आतमध्ये बस.
हा. त्याने त्या आतमध्ये एकदम घुसलं.
कोणाला कोणाला चावला?
हा रेती इटेवाला नाही काय
भाई हा रेतीवाला भाई, हा रेतीवाल्या भाईला.
सनीला
नाही नाही हे आम्हाला लोक नाही का हो.
हा तो घरामध्ये फक्त कोणाला पाय ठेवू देत नाही बस.
माझ्या पण त्याशी शर्ट फाडलं त्याने.
याचा पण शर्ट फाडलेला,
मग नाही वहिनी तिथं केस विचारत होते.
तू घरात वाचत
मी बोला वहिनी ग्लास घेऊ का? बोला आतमध्ये हे ग्लास घे. आणि आतून फक्त एकच पाय टाकला, लगेच बाहेर ना अंगावरती लगेच
उडी बिडी मारून शर्ट बिर्ट फाडून मोकळा.
शर्ट पाय फाडल्या बिडल्या एकदम नकाने.
डेंजर आहे मग त्या.
हा मग तो जेवढा प्रेमळ आहे तेवढा आगाव पण आहे.
आणि असंच पाहिजे.
ते बघा ते बाकीचे सगळे जाऊन तिकडे उभे राहिलेत, ते नादी नाही लागत त्याच्या.
आणि म्हणजे आधी काय तो मुतला मुतला टाकत त्याला
काल कालच तर वहिनी कोणाचं हे केलं ह्याचा रेतीवाल्याचं
हा हा परवा परवा व्हिडिओच चाललेला आपला, तो पण व्हिडिओ बनवत होतो आपण.
त्याच्या पोटाला चावला गेला वाटतंय.
हम्म छातीला त्याच्या इथे.
ते रिक्षामध्ये बस बस.
चल आता नंतर सुमित बरोबर ये परत. इथं राहा म्हणतोय, घरात कामं पडलीत ती, ती कोण करणार?
झालं
चल बसायचं इथं बसतो मग तू ये ना नंतर एकटा येशील?
रात्री मजा होती.
येशील का? मी जाऊ? तू राहा इथं, मी जाते मग. हा जाऊ का? नाही हो ते पण नको, माझ्या बरोबर फिर. चल आपला घरी एकटा जाऊ दे, नको चल
हो जायचं काय?
चला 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 चल जाऊ दे, चल चल घरी जाऊ, चल सीधा चल सीधा. वानर नाही ते कुत्रेच होते. हा ते कुत्रे त्याची मैत्रीण ती. हम्म ए वाणी गिफ्ट दे मला, मी लाईव्ह बघितलं तुझं काल.
नाही जास्त कॉमेंट द्यायला गिफ्ट आहे.
आ घे ना तुला पण. आला का टायगर? चल लवकर. तिथं जायचं नाही, त्या गाडीवर सुकारायला जायचं नाही, लगेच इकडे घुसून. शेरा नाही, चल इकडं. ती बघ ती फावडी वरडायला लागली, चल.
No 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 no, चल चल चल, लगेच चालला गल्ली बोळीत घुसायला लागला. गप्पा चल, मला पुढं जा म्हणतोय. तू जा ना पुढं, इथून चाल लेफ्ट. हा लेफ्ट मारायचं, सरळ जातोय, जा तूच. पाय सरकला तर पडल. सुंदरा ती बघ, ती बघ, ती बघ कुठं तरबडली ती बघा वरतीच आहे अजून. आणि लोक म्हणतात वानर आलेत, वानर घरावरती.
पुढं ती कुत्री आहे.
ते बघा ती कुत्री, हा ना येडी.
काय रे बाबा,
ए बाळा बोललात तुम्ही ना, घ्या मग आता बाळाला, आता बाळाला
बाय आतमध्ये गेलाय पार बघ.
हा मग बाळाला आता खाव जेवून खाऊन पाठवा.
ये बाळा काय खातो का? कांदे आहेत, कांदे.
मांजर आहे का म्हणतो, मांजर आहे.
अरे कांदे आहेत बाबा, घे.
Tiger no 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 no, चल चल चल, मी चालली, बाय बाय, चल. तुम्ही कधी बोलवतच नाही त्याला.
हा ना, आमंत्रण देत नाही ना.
हा ना, कधी बोलवते का? आमच्या पण घरात टायगर एकदा नाही आला. हा येडे येडे आलाय टायगर, थांब चल. आलो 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 आलो, चल रे, ए चल चल लवकर. किडे पडतायत अंगावरती, इथं पण किडे आहेत सगळीकडे. बघा सगळ्यांच्या घरांवरती किडेच किडे, कोण किड्यांपासून वाचलेलं नाही. चला आता मी आली, दरवाजा उघडते आणि बाबला चल घरात या.
बाय मला दे पहिलं.
हा चल बस इथं बस जरा.
बाय मला दे पहिलं.
आता बघा टायगरला फिरून आणलं तर बरं वाटलं त्याला जरा असं हे ना. हे बघा कसं धापा टाकत बसलं, असं दमायला लागतंय त्याला, तर त्याला असं दमवायला लागतं, जरा फिरवायला लागतं. त्या त्याला पण स्वतःची त्याची एक्सरसाइज करावीशी वाटते, पण कसं इथं घेऊन जात नाही, पोरं ऐकत नाही अजिबात. सुमित नेतो फक्त, पण सुमितही मैदानात नेलं तर तेवढ्या पुरतं, जास्त लांब नेत नाही. असं ठीक आहे, जास्त लांब न्यायला नको आहे ना, नाहीतर मग कसं परत आजूबाजूची कुत्री त्याला चावतील काय, तो नको त्रास व्हायला. आणि टायगरचे पप्पा काय आलेले नाही आहेत, तर आज येतील दुपारच्या नंतर, म्हणजे तीन चार वाजेपर्यंत येतीलच. तर टायगर खूप मिस करतोय त्यांना, है ना बाबुली? बाबुली पप्पा कुठे आहेत आपले? तर चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. आणि जर का नवीन असेल तर चॅनेलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.